अकोले शहरातील सारडा पेट्रोल पंप मागे जाणाऱ्या रस्त्यावर मोठे खड्डे पडले आहेत. त्यात पाणी साचल्याने डासांचा प्रादुर्भाव वाढत आहे. खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा अशी अवस्था झाली असून या भागातील नागरिकांनी अकोले नगर पंचायतीला याबाबत निवेदन दिले आहे. या रस्त्याची दुरावस्था झालेली असल्याने तातडीने दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. आज दिनांकसाठी अकोलेहून आकाश भालेराव.
सारडा पेट्रोल पंपाच्या पाठीमागे आपला हा रोड आहे. या रोडचा अवस्था एवढी बिकट झालेली आहे की आमच्या रस्ता खूप खड्डे झालेले आहे. ते खड्डे आम्ही सदर नगरपंचायतला आम्ही अर्ज दिलेला आहे. अर्ज दिला की आमचे खड्डे भरण्यात यावा, भरून ते खड्डे बुजवण्यात यावं हे असं आम्ही निवेदन दिलं आहे. सदर इथं आमच्या इथं पाणी साचतंय, दुर्गंधी सुटली आहे आणि त्याच्यामुळं डेंग्यूचे डास तयार झालेले प्रमाण वाढलेलं आहे. तरी सदर यांनी नगरपंचायतनी इथं लक्ष द्यावे ही विनंती.